ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळा तालुक्यात खरिपातील पेरणी, धुळवाप मशागत कामांना वेग. बी बियाणे, खते, कीटकनाशके व शेती साहित्य खरेदीची लगबग. पन्हाळा तालुक्यात खरीप हंगामातील पेरणीच्या पार्श्वभूमीवर धुळवाप शेती मशागत कामांना वेग आला आहे. प्रामुख्याने खरीप हंगामात भात, सोयाबीन, ज्वारी, भुईमूग ही पिके घेतली जातात. वळिवाच्या पावसाने तालुक्यात काही भागात हजेरी लावली, पण काही भागात अद्याप पाऊस पडलेला नाही. पन्हाळा पूर्व पश्चिम भागात वळिवाच्या पावसाने हजेरी लावल्याने पन्हाळा पूर्व पश्चिम भागातील शिवारात खरीप हंगामातील धुळवाप पेरणी मशागत कामांना सुलभता निर्माण झाली आहे.
पन्हाळा दोन्ही बांधारी परिसरात अद्याप वळवाचा पाऊस पडलेला नाही. त्यामुळे राक्षी धबधबेवाडी, निकामवाडी, सोमवारपेठ, इंजोळे, गवळीवाडी, धनगरवाडा, बांदिवडे, बोगेवाडी, बांदेवाडी, वेखंडवाडी, जेऊर, नावली, आपटी, आंबवडे, मिठारवाडी, बांबरवाडी या गाव शिवारातील शेती मशागत कामांना वापसा नाही. त्यामुळे धुळवाप मशागत चालत नाही. तरी पण या भागातील शेतकरी बैलजोडीच्या साहाय्याने नांगरट, कुळवट, पाटे मारून ढेकळे बारीक करणे, बांध घालणे, सड वेचणे इत्यादी खरीपातील धुळेबाब पेरणी मशागत कामे पूर्णत्वास नेण्याच्या लगबगीत आहेत. शिवारात शेतकरी कुटुंबियांसह कामात व्यस्त दिसत आहेत. बैलजोडीच्या साहाय्याने घर कुटुंबातील पुरुष, महिला, मुलांचा ताफा शिवारात मशागत करत असताना दिसत आहे. बळीराजा मान्सूनपूर्व पावसाच्या पार्श्वभूमीवर खरीप हंगामातील बी बियाणे शोधत आहे. तसेच खते, कीटकनाशकांसह शेती साहित्य शेतकरी खरेदीसाठी चाचपणी करत आहे. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.